Friends, Swatika kitchen मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मध्यंतरी दोन तीन दिवस, दोन तीन नाही मला वाटतं चार पाच दिवस मी ब्लॉग केले नाही, कारण दिवाळी बनवायची होती, दिवाळीचा फराळ बनवायचा होता आणि त्याच्यातील सगळ्याच रेसिपी मी नाही शूट करू शकले. खूप घाई गडबड. त्यातील एकच रेसिपी मी शूट केली आहे आणि शेअर केलेली आहे, ती अनारसे तयार पिठाची, जी मला वाटली बऱ्याच जणांना अनारसे फार अवघड प्रकार वाटतो, तर म्हटलं थोडीशी हेल्प होईल या व्हिडिओमुळे, मी तयार पिठाचेच बनवले, तर छान झालेत. जर तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज चेक करा. आणि आज आहे धनत्रयोदशी, तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा धनत्रयोदशीच्या. आणि इकडे हे सगळे ते डब्यांची लाईन दिसते, तर इथं सगळं दिवाळीचा फराळ आहे, आज रेडी झालं आहे. आणि आजचा दिवस पूर्णपणे फ्री आहे मी, कारण गेले दोन हां तीन दिवसापासून मी थोडी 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 तयारी करत होती. कालच्या दिवसामध्ये संपूर्ण दिवाळीचा फराळ मी बनवून टाकला. आणि इकडे हे डबे आता असे दिवाळीचा फराळ संपत नाही तोपर्यंत इकडेच ठेवणार, कारण जर ठेवले इकडे तिकडे कपाटावरती तर ते खाण्याचं विसरलो जातो आणि घेण्याचा कंटाळा केला जातो. आणि मग एवढ्या मेहनतीनं बनवलेला फराळ तसाच राहिला, वाया गेला तर बरोबर वाटत नाही. त्याच्यामुळे मी इकडं डायनिंग टेबलवर ठेवून देते, कुणाला जे पाहिजे ते घेतात खातात. तर आता निघाले मी मार्केटमध्ये, कारण उद्या लक्ष्मीपूजन आहे, तर थोडीशी किरसुनी वगैरे नवी आणायचं आहे, झाडू आणि रांगोळी आणायची आहे मला, तर त्यासाठी निघालेले आहे. मार्केटमध्ये फुल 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 गर्दी आहे, फार गर्दी आहे आणि लोक तरी बिनधास्त होऊन खरेदी करतायत, फिरतायत. त्यातच आपण आपली काळजी घेऊनच गेलं पाहिजे, कारण मार्केटमध्ये जाणं गरजेचंच आहे, कारण ज्या ज्या वस्तू खरेदी करायच्या आहेत त्या तर मार्केटमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही. तर आता निघालेले, मला शक्य झालं तर जरूर तिथलं शूट करेल, पण गर्दी बघून नको वाटतं, तर थोडंसं लवकर जाते मी, कारण लवकर गेलं तर एवढी गर्दी नसते, नाही तर संध्याकाळच्या वेळी तर खूपच गर्दी असते. तर चला, आजचा व्लॉग स्टार्ट झालेला आहे, बघूया पुढे पुढे काय काय होतं आहे धनत्रयोदशी आणि काय खरेदी केली जाते वगैरे ते पण मी शेअर करेल तुमच्याशी. पूजा वगैरे अशी मे बी आम्ही जास्त अशी पूजा वगैरे नसते धनत्रयोदशीला खास वेगळी, पण जे पण करेल ते मी तुमच्याशी शेअर करेल. तर चला, हा ब्लॉग मी आता संध्याकाळपर्यंत कंटिन्यू करणार आहे. तर चला स्टे ट्यून आणि एंड तक राहा माझ्याबरोबर. तर मी आलेले आहे मार्केटमध्ये आणि खूप गर्दी आहे मार्केटमध्ये, इकडे तुम्हाला दाखवते मी. आणि उद्या लक्ष्मीपूजनामुळे झेंडूची फुलं भरपूर आहेत बाजारात आणि तेवढ्याच रांगोळ्या, आकाशदिवे, अगदी फुल बाजारपेठ भरलेली आहे.
तर इकडे बघा भरपूर अशी जागोजाग झेंडूची फुलंच दिसत आहेत आणि त्याच्यानंतर सगळीकडे रांगोळ्या आणि किरसुनी घेऊन बसणारे भरपूर लोक होते आज. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने मी दाखवते तरी बघा पिवळी किंवा केशरी, मला तर केशरी झेंडूची फुलं आवडतात, पण मी आज ती खरेदी केली नाही, कारण उद्यापर्यंत उद्या संध्याकाळपर्यंत ते सुकण्याचे चान्सेस असतात. फ्रीजमध्ये ठेवलं तरी तरी पण उद्या फ्रेश भेटतातच, त्यामुळे मी उद्याच खरेदी करणार. त्यामुळे फुलांची खरेदी मी केली नाही. तर इकडे बघा इकडेसुद्धा फुलं घेऊन बसलेले आहेत आणि इकडे रांगोळीचं खूप छान मला दिसलं म्हणून मी इकडे गेले, कारण रांगोळीचे कलर माझ्याकडे संपलेले. पांढऱ्या कलरची रांगोळी होती, फक्त कलर नव्हते. तर सगळीकडे रांगोळी पाच रुपयाला एक असे एक पॅकेट होतंच. तर इकडे छान होते कलर आणि मी इथं चौकशी केली. त्याच्यानंतर मी मला रांगोळीचा डबा पाहिजे होता, तो की ह्या लेडीजकडे नव्हता, म्हणून मी समोर मी गेली. तर समोरच्या या ज्या लेडीज आहेत तर यांच्याकडे मी परवा विचारून गेले होते रांगोळीचा डबा. तर मग म्हटलं यांच्याकडेच रांगोळीचे कलर पण खरेदी करूया. आणि ॲक्च्युली मी फक्त रांगोळीचे कलर आणि हा डब्बा दिसतोय हाच खरेदी करायला गेलेली, पण त्याच्याचबरोबर मी आणखी का म्हणून त्यांच्यापासून दुसरी पण खरेदी केली. तर असंच होतं जेव्हा आपण एक गोष्ट घ्यायला जातो पण त्यावेळी एक गोष्ट न घेता त्याच्याबरोबर आणखी दोन चार वस्तू वाढलेल्याच असतात. आणि सणासुदीचे दिवस असतात तर तेव्हा तर काही विचारायलाच नको, किती घेऊन किती नको असं होतं. आणि या ठिकाणी कलर भरपूर होते, कलर बघून खूप छान वाटत होतं, असं वाटत होतं सगळेच कलर <laughs> घेवावे, पण मला जे लागणार होते तेवढे सहा कलर मी घेतले. आणि त्याच्यानंतर मी तो डब्बा घेतला त्यांच्याकडून. आणि इकडे पंतीचं एक खूप छान त्यांच्याकडे पंत्या होत्या, ते पण तुम्हाला मी दाखवते. तर त्या पंत्या बघून घेण्याचीच इच्छा झाली मला, छोट्या छोट्या होत्या पण घेण्याची खूप इच्छा झाली, कारण त्याचा आकार वगैरे बघून. तर या बघा तुम्हाला मी दाखवते, या छोट्या छोट्या पंत्या दहा रुपयाला पाच होत्या आणि आकार खूप छान होता, त्यामुळे मी घेतल्या. याच्यामध्ये खूप कमी तेल बसणार आहे, तरी पण एक अट्रॅक्टिव्ह वाटल्या म्हणून मी ह्या घेतल्या. तर अशा प्रकारे मी आता थोडं थोडं शूट करून पटकन मला आणखी खरेदी करायची, तर शूट करत खरेदी होत नाही म्हणून मी थोडंसं शूट केलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता मी घरी भेटते. तर या ठिकाणी मी मार्केटमधून आले, त्याच्यानंतर फ्रेश वगैरे झाल्यानंतर थोडासा आराम केला. नंतर मी आता तुम्हाला ज्या दा वस्तू मी शॉपिंग केलेल्या आहे ते दाखवणार आहे. तर त्यासाठी आता परत आता मी मार्केटमधून जी आणलेली पिशवी तर ती आणल्या आणल्या मी बाहेरच ठेवलेली होती गॅलरीमध्ये, लगेच नको त्याला हात लावण्यासाठी. तर दोन तीन तास होऊन गेलेले त्याला. तर आता दाखवते.
तर इकडे सगळी शॉपिंग ठेवलेली आहे.
तर क्विकली तुम्हाला मी दाखवते. आणि आज धनत्रयोदशी असल्यामुळे सोन्याचं काही खरेदी केलं जाते किंवा काही गोष्टी तुम्ही खरेदी केले तरी चालतात. तर इकडे मला लागणाऱ्या मी सगळ्या गोष्टी आलेल्या, भरपूर खरेदी <laughs> झालेली आहे म्हणजे ॲक्च्युली. तर दाखवते तुम्हाला मी काय काय घेतलेलं आहे. चला let's start करू. तर <clears throat> इकडे उद्याच्याला दिवाळीची पहिली आंघोळ आहे, तर त्याच्यासाठी सर्वात अगोदर उटणं आणलेलं आहे मी, कारण फर्स्ट मी हेच तुम्हाला दाखवते, कारण ह्याचाच आपल्याला उद्या आपण पहिला वापर करणार आहोत. त्याच्यानंतर हा मोती साबण जो की ब्रँडेड आहेच, प्रत्येक दिवाळीमध्ये हा वापरला जातो. त्याच्यानंतर दिवाळीमध्येच लावण्यासाठी हे छोटे छोटे कंदील आहेत असे प्रकारचे बघा, याचं मी पॅकेट आणले, हे बाराचं पॅकेट आहे, बारा कंदील आहेत. त्याच्यानंतर इकडे मी आणलेले आहेत तीन स्प्रे आहेत. तर हा इवाचा आहे, तो हा माझ्यासाठी मी आणलेला आहे. त्याच्यानंतर हे दोन जे आहेत पार्क ॲव्हेन्यूचा आहे गुड मॉर्निंग आणि हा स्वीट आर्ट. तर हे दोघं हे त्या दोघांसाठी आणलेलं आहे, मुलगा आणि मिस्टरांसाठी. तर याच्यातला त्यांना कुठला आवडेल ते दोघं वापरतील. आणि हा तर माझा ऑल टाईम फेवरेट आहे इवाचा. तर हा एकशे चाळीस रुपयाला मिळाला, हा एकशे नव्याण्णव आणि हा मिळाला एकशे पंच्याऐंशी. ह्या तिन्हीमध्ये त्यांनी काही कमी केलेलं नाही, कारण हे ब्रँडेड असल्यामुळे ते नाहीत कमी करत, काही डिस्काउंट वगैरे देत नाही. त्याच्यानंतर हा मी मध आणलेला आहे रसना कंपनीचा, तो आहे ऐंशी रुपयाला. आणि आता हिवाळ्यामुळे इम्युनिटीसाठी हा सकाळच्या वेळी पाण्यातून घेणं बेस्ट असतं, तर हा आणलेला आहे. त्याच्यानंतर हे आल्मंड ऑइल जे की उठण्याबरोबर आपल्याला लागेल. त्याच्यानंतर हिवाळा आता आलेला आहे, तर इकडे बॉडी लोशन आणलं आहे मी, वॅसलीनचं कोकोच आहे, छान वाटलं मला हे. तर हे मला एकशे वीस रुपयाला मिळालेलं आहे. तर हे भरपूर दिवस जातं. त्याच्यानंतर हा लिप बाम आहे हिमालयाचा, तो मी आणलेला, मला पस्तीस रुपयाला मिळाला आहे. आणि इकडे मी दोन फेसवॉश आणलेले आहेत हिमालयाचे, तर ऑइल ऑइली स्किनसाठी आहेत चांगले, ऑइल क्लिअर म्हणून दोन. हा स्ट्रॉबेरी आहे आणि हा ब्ल्यू वेली असा कुठला तरी आहे असा आहे. तर हे दोन आणलेले आहेत आणि हे मला पंच्याहत्तर रुपयाला एक असे दोन भेटलेले आहेत, म्हणजे हा पंच्याहत्तर हा पंच्याहत्तरला मिळालेला आहे. त्याच्यानंतर ही पॉन्ड्सची बीबी क्रीम मी वापरून पाहणार आहे, कारण मी फेअर अँड लवलीची बीबी क्रीम आणलेली ती मला काही बरोबर वाटली नाही, म्हणून मी आता ही वापरून पाहणार आहे. तर याच्यामध्ये कन्सिलर पण. त्याच्यानंतर हा बल आणलेला आहे मी, हा किचनमधला माझा बल, मी किचनमध्ये मला दोन बल लावायला लागतात, त्यासाठी हा आहे नऊ वॅटचा एकशे तीस रुपयाला मिळा मिळालेला आहे. त्याच्यानंतर हा रांगोळीचा डबा, त्याच्यामध्ये अशा वाट्या आहेत आणि कलर पण मी आणलेले आहेत रांगोळीचे, दाखवते तुम्हाला. तर हा मला पंचवीस रुपयाला मिळाला आहे, सगळ्यात स्वस्त हाच मला मिळालेला आहे डबा. आणि हा झाडू ॲक्च्युली उद्यासाठी तो मोठा साधा झाडू असतो ना तो वापरायचा असतो, त्याचा मान असतो, पण तो काय होतो आणून उपयोग होत नाही, त्याचा वापरला जात नाही. मग मी असाच झाडू आणते नवीन उद्या लक्ष्मीपूजनासाठी आणि त्याचीच पूजा आम्ही करतो. तर हा ऐंशी रुपयाला मला मिळालेला आहे. आणि आज ब झाडूच्या ब इतक्या किमती वाढलेल्या आहेत, एक रुपयासुद्धा कमी करणार, कारण त्यांना माहीत आहे उद्याच्याला याचा मान आहे. आणि इकडे तुम्हाला मी कलर आणि ज्या पंत्या मी घेत होती तुम्हाला दाखवलं, ह्या छोट्या छोट्या, तर ह्या दहा रुपयाला पाच आलेल्या आहेत. तर मला खूप आवडल्या ह्या छोट्याशा, त्यांचा हा आकार मला खूप आवडला. पाच आणलेल्या आहेत ह्या. आणि हे रांगोळीचे कलर जे की मला पाच पाच रुपयालाच मिळाले आहेत. निळा आहे, पिवळा, सहा आणलेले आहेत कलर मी, लाल जे माझ्याकडे संपलेले तेच कलर मी आणलेले आहेत. हा गुलाबी, पोपटी आणि हा हिरवा, असे सहा कलर आणलेले आहेत. आणि काय आणलेलं आहे मी झालं ना, हा हा विमचा छोटा साबण. तर अशा प्रकारे मी सगळी दिवाळीची खरेदी केलेली आहे. तर ही झाली घरातील बेसिक खरेदी जे आज केलेली आहे. आणि प्लस आज सोने सोन्याचा मा म्हणजे सोन्याची खरेदी केली जाते, तर ते सुद्धा ऑर्डर आम्हाला संध्याकाळी भेटणार आहे. मी आता जस्ट विचारलं पण ते अजून तयार झालेलं नव्हतं. तर ॲक्च्युली ते पाडव्यासाठी माझं गिफ्ट आहे, मिस्टरांकडून मला मिळणार आहे, पण मी म्हटलं आजच घेऊन या. तर मी पण विचारलं पण रेडी झालेलं नाही. मग ते काय आज तुम्हाला दाख जर भेटलं तर दाखवेन, नाही तर मग पाडव्या दिवशी जेव्हा मला मिळणार आहे तेव्हाच मी तुम्हाला दाखवेल पाव पाडव्याचं गिफ्ट. आणि गोल्डमध्ये गिफ्ट आहे त्यामुळे छान वाटतंय. तर ते काय गिफ्ट आहे ते मी मग पाडव्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन, सांगेन. तर आजच्या तर हे खरेदी झाले माझी धनत्रयोदशीची. तर चला आता हे सगळं मला आवरून ठेवायचं आहे. आणि हे दिवे पण मला पाण्यामध्ये मी ठेवणार आहे, म्हणजे थोडा वेळ ठेवून नंतर सुकवायचे, म्हणजे ह्याच्यामध्ये तेल वगैरे संध्याकाळी घालता येईल. तर.